बघा, एका चौरस आकृती जमिनीच्या तुकड्याची परिमिती 160 मीटर आहे, तर त्या जमिनीचं एकूण क्षेत्रफळ किती? अशा पद्धतीच्या अनेक प्रश्नांचा सराव आपण यापूर्वीच केला. वाटल्यास चौरसाची बाजू, परिमिती, क्षेत्रफळ काढणे ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. प्रश्नामध्ये जमिनीचं क्षेत्रफळ किती, जमीन चौरस आकृती आहे लेकरांनो, जमिनीचं क्षेत्रफळ विचारलं म्हणजे त्या जमिनीची बाजू अवगत करून घेणं क्रमप्राप्त, लक्ष द्या. सूत्र चौरसाची बाजू. आता ही चौरसाची बाजू म्हणजेच त्या जमिनीची बाजू असणार. का तर जमीन चौरस आकृती आहे. चौरसाची बाजू काढण्याचं सूत्र परिमिती भागीला 4. लक्ष द्या, जमिनीची परिमिती लेकरांनो 160, त्याला भागीला 4 का करायचं, तर चौरसाच्या चारही बाजू सारख्या असतात. ओके, चारही बाजूमध्ये साधर्म्य, एक रूपता पाहावयास मिळते. लक्ष द्या, हा भाग द्या, 60 न जातो, 60 मीटर अर्थात त्या चौरस आकृती जमिनीच्या तुकड्याची बाजू आम्हाला मिळाली. चौरसाचं क्षेत्रफळ लक्ष द्या, म्हणजेच त्या जमिनीचं क्षेत्रफळ, कारण तर जमीन चौरस आकृती आहे म्हणून हे रिलेशन लक्षात घ्या. रिलेशन आहे का नाही? स्कूल या शब्दाशी रिलेटेड असलेले शब्द सांगा. टीचर, स्टुडंट, लक्षात आलं तुमच्या? अशा पद्धतीचा सराव इंग्रजीमध्ये जसा आपण करतो रिलेटिव्ह वर्ड, तसं इथं काय रिलेशन आहे, कोणतं सूत्र वापरायचं, जमिनीचं क्षेत्रफळ काढायचं, जमीन चौरस आकृती आहे म्हणून चौरसाचं क्षेत्रफळ हे सूत्र खुशाल वापरा. ओके, चौरसाचं क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र लेकरांनो बाजू गुणिला बाजू किंवा बाजूचा वर्ग. आता बाजू मिळाली 40 गुणिला 40 अर्थात 4 चौक 16, त्यावर हे 2 0 चौरस मीटर हे त्या जमिनीचं लेकरांनो क्षेत्रफळ.
पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेला आहे. चौरसाची बाजू, परिमिती, क्षेत्रफळ काढणे ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये असंख्य अशा संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हाला जरूर करता येईल. ओके.